सोलापूर जिल्हा न्यायालयातील जिल्हा सरकारी वकील कार्यालयाच्या नूतनीकरणाचं उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात सोलापूर जिल्हा न्यायालयातील जिल्हा सरकारी वकील उद्घाटन जिल्हा सरकारी वकील कार्यालयातील सेवक जितेंद्र चंदले आणि ज्येष्ठ जिल्हा सरकारी वकिलांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं शासनाच्या विविध कामकाजासाठी सोलापूर जिल्हा न्यायालयात स्वतंत्र कक्ष आहे या कक्षाचं संपूर्ण कामकाज जिल्हा सरकारी वकील ऍडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांच्या आदेशान्वये चालतं जिल्हा सरकारी वकील अॅडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांच्या संकल्पनेतून सरकारी वकील या स्वतंत्र कक्ष विभागात आकर्षक असं विशेष डिझाईन साकारण्यात आलंय शासनाच्या वतीनं नियुक्ती करण्यात आलेल्या सरकारी वकिलांमार्फत खटल्यांचं कामकाज वेगवान पद्धतीनं चालतं या उद्घाटनपर प्रसंगी जिल्हा सरकारी वकील ऍडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू ॲडव्होकेट शैलजा कॅतम ॲडव्होकेट प्रकाश जन्नू ॲडव्होकेट रजनी बुजरे ॲडव्होकेट आनंद कुर्डूकर ॲडव्होकेट कविता बागल ॲडव्होकेट शीतल डोके ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार ऑफिस कर्मचारी भगवान कदम रोहित माने बिराजदार साखरे आदींची उपस्थिती होते सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये सोलापूर जिल्हा सरकारी वकील कार्यालय या ठिकाणी विधी व न्याय विभागाने उपलब्ध करून दिलेले आहे त्याची जागा सरकारी कामकाज करण्यासाठी तर दोन हजार अठरा साली मी या ठिकाणी जिल्हा सरकारी वकील म्हणून विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई यांच्या आदेशाने कार्यरत झालो आज जवळपास सहा वर्ष पूर्ण झालेली आहे काही डागडूजीची कामं या ठिकाणी होती जिल्हा सरकारी वकिलांच्या निजी कक्ष असेल जिल्हा सरकारी वकिलांचं ऑफिस असेल किंवा आमचे अतिरिक्त सरकारी वकिलांचं कार्यालय असेल तर या ठिकाणी ती डागडोजीचे कामं करण्यासाठी आम्ही जिल्हा नियोजन अधिकारी यांना विनंती केलेली होती आणि त्याप्रमाणे एक प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे सादर केलेला होता त्या प्रस्तावाला जिल्हा नियोजन अधिकारी आणि त्यांची समिती तसेच त्याचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मान्यता मिळून पी डब्ल्यू डी ऑफिसला या ठिकाणी आदेश देण्यात आलेले होते आणि जो काही निधी मंजूर झालेला होता त्या निधीच्या माध्यमातून आज या ठिकाणी नूतनीकरण झालेलं आहे तर नूतनीकरण झाल्यानंतर औपचारिकता म्हणून त्याचं उद्घाटनाचा कार्यक्रमाचं नियोजन आज या ठिकाणी करण्यात आलेलं होतं मान्य जिल्हा सरकारी वकील येथे तीन ऑफिसचं नूतनीकरण आणि सुशोभीकरण झालेलं आहे आणि याचं श्रेय जिल्हा सरकारी वकील श्री र... श्री रजपूत सर यांना जातं कारण या तिन्ही ऑफिसमध्ये आज जे काही सुशोभीकरण किंवा नूतनीकरण झालेले आहे त्यामुळे सुलभ असं वातावरण निर्मिती झालेली आहे की जेणेकरून आम्हाला कामात उत्साह वाढेल कारण आपल्या भारतीय राज्यघटनेतसुद्धा सांगितलेलं आहे कलम एकोणीस ग अन्वये प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार परंतु त्या कामाच्या ठिकाणी सुलभ असं वातावरण असणं गरजेचं आहे हे आपलं क कलम एकोणीस ग सांगतो आणि त्याला अनुसरूनच मला वाटतं आज आम्हाला आज जे नूतनीकरण आणि सुशोभीकरण झालेलं आहे त्यामुळे एक एक प्रकारचं सुलभ असं वातावरण निर्मिती आमच्या ऑफिसमध्ये झालेली आहे त्यामुळे जेणेकरून आम्हाला सर्व सरकारी वकिलांना एक प्रकारचा कामात उत्साह आलेला आहे आणि तो का, त्या कामाची चुळूक का आम्ही नक्कीच आमच्या केसेस मार्फत दाखवून देऊ अशी मी आशा व्यक्त करते आणि या सर्वांचं श्रेय आमच्या जी पी राजूत सरांना जातं त्यामुळे मन सरांना मनपूर्वक धन्यवाद आणि सर्वांना आज आमच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जिल्हा सरकारी वकील जिल्हा सरकारी वकिलांचे स्टाफचे ऑफिस आणि अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांनी बसण्याचं जे दलन आहे त्याचं नूतनीकरणचं शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे मेडिकल ज्युडिस सांगतो की आपण काय खातो काय पितो याच्यावरती आपली बुद्धिमत्ता विचारशक्ती हे अवलंबून असतं त्याप्रमाणे आपण ज्या ठिकाणी बसतो ज्या का जे काम करण्यासाठी बसतो ज्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी असलेलं सराउंडिंग परिसर ह्याच्यावर आपलं कार्यशैली कामाची पद्धत पद्धत याला चालना देण्यासाठी हे महत्त्वपूर्ण घटक ठरतात आणि त्याचा विचार करून जिल्हा सरकारी वकील सिंह राजपूत साहेब यांनी फक्त त्यांचं निधी कक्ष नाही तर स सरकारी इतर सरकारी वकील आणि स्टाफ बसण्याची ठिकाण देखील नूतनीकरण केलं आणि परिसर सुंदर आणि स्वच्छ केलं जेणेकरून प्रत्येकाला काम करताना उत्साह निर्माण व्हावा त्यांचा उत्साह वृद्धिंगत व्हावा या दृष्टीनं त्यांनी हे अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे राजपूत साहेब जिल्हा सरकारी वकील झाल्यापासून ते नवीन नवीन योजना आणत असतात जेणेकरून क्रियाशीलता वाढावा सरकारी वकिलांचा आणि स्टाफचा आणि न्यायदानामध्ये त्यांचा योगदान महत्वपूर्ण योगदान हे कामी यावं यासाठी त्यांचं प्रयत्न आणि काम हे उल्लेखनीय असं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं